केला जातोय की पालकमंत्री जे आहेत ते भारतीय जनता पार्टीला नको होते, हेच पालकमंत्री बदलण्यासाठीचा गाड घातला जातो, त्यातूनच कुठेतरी
आता त्यांना ही पालकमंत्री पाहिजे होते का नव्हते हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांचं सुखासमाधानानं चाललेला संसार आम्ही लांबून बघतोय तो संसार, पण त्यांच्यातले काय मतभेद असतील ते धाराशिवकराच्या मुळावर कशामुळं? धाराशिवकरांचं काय चूक आहे, इथल्या जनतेची काय चूक आहे? 268 कोटी रुपये ज्याचं की 24-25 आर्थिक वर्ष संपून गेलं आहे, त्या कामाला जर त्या ठिकाणी स्थगिती दिली जात असेल त्यांच्यातल्या काही मतभेदामुळं, ह्याच्यात सामान्य जनतेचा काय दोष आहे? मला वाटतं हा विचार सत्तेतल्या माणसांनी करणं गरजेचं आहे, जबाबदार व्यक्तीनं करणं गरजेचं आहे. ते बसलेले आहेत जबाबदारीच्या पदावर. आज जनता त्यांच्याकडे फार आशेनं बघते की कधी आमचे घराच्या पुढचे रस्ते होणार आहेत, कधी आमची विकास कामं होणार आहेत, लोकांना खड्ड्यातनं प्रवास करावा लागतोय, ती लोकं आशेनं बघतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्या ठिकाणी त्यांच्या तोंडाला पानं पुसायचं काम केवळ स्वतःच्या राजकीय हेवादेवामुळे होत असेल तर जनता हिशोब करेल.
शेवटचा एक दौऱ्यावर आल्यानंतर स्थानिक आमदारांनी तुळजापूरच्या TPDCच्या निधीबाबत तक्रार केली की निधीचं वाटप समसमान पद्धतीने झालं नाही. विरोधकांना
हे स्थानिकचे आमदार जे आहेत ना, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आमचं 2.5 वर्ष, त्याही वेळेस ते आमदार होते. आम्ही केलं का हो असं? त्यावेळेस ते विरोधी पक्षात होते, आम्ही असं केलं का? आम्ही सापत्न पद्धतीची वागणूक दिली का? शेवटी लोकशाही मार्गाने एखादा माणूस लोकांनी त्या ठिकाणी निवडून दिला, त्यावेळेस तो लोकशाहीचा सन्मान करणं मला वाटतं आपली जबाबदारी आहे. आम्ही ती पार पाडली. 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही असला खोडसाळपणा कधी केला नाही. कुणाच्या तरी कानात काहीतरी बोलायचं, कुठंतरी खीळ घालायचं, नेहमी सत्यानाशच आयुष्यभर ते आठवलेलं आहे. कारण ते माणूस म्हणतात बघा, एक पालत्या पायाचं म्हणतात ती प्रकार आहे, आयुष्यभर तेच केलेलं आहे. कायम खीळ घालायची, सकारात्मक गोष्ट, चांगली गोष्ट ही कधी आपल्याला दिसलीच नाही, आपल्याला करायचीच नाही. कायम खोड्या करायच्या, कायम खिळा घालायच्या, कायम लोकांना त्रास कसं होईल हे बघायचं. आता एक लक्षात घ्या, आमची त्या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीची कामं आणली, कुठल्या आमदाराला, कुठल्या खासदाराला, कुठल्या पालकमंत्र्याला, कुठल्या मंत्र्याला, कुठल्या मुख्यमंत्र्याला कुणाला त्रास आहे का? त्रास कुणाला आहे? सामान्य लोकाला आहे. मग आपण हे नेमकं कशासाठी करतोय ह्याचं आत्मचिंतन आपण स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून करणं अपेक्षित आहे. आणि परत एकदा सांगतो की हा जो काही पैसा आहे तो आपली वडिलोपार्जित इस्टेट नाही, आपल्या बापदाद्याची इस्टेट नाही की आपण आपल्या बापदाद्याच्या इस्टेटीतलं लोकांसाठी करतोय, अजिबात नाही. हा लोकांचाच पैसा आहे, GSTच्या रूपानं, टॅक्सच्या रूपानं जमा केलेला पैसा आहे. आपण फक्त लोकशाहीनं आपल्याला अधिकार दिला, लोकशाहीनं आपलं सरकार बसवलं म्हणून आलाय, तो अधिकार चांगल्या पद्धतीनं वापरणं अपेक्षित आहे.